ओम नमो भगवते वासुदेवाय. ज्ञानदेवे रचिला पाया भाग दुसरा. ज्ञानदेवांनी भागवत धर्माची पायाभरणी केली, ती त्यांनी चार मुद्द्यांच्या आधारे केली. पहिला मुद्दा आहे तात्विक अधिष्ठान. भारतीय तत्वज्ञानास उपनिषदांचा आधार आहे. औपनिषद तत्वज्ञानाची मुळे भारतात खोलवर रुजलेली आहेत. त्या परंपरेच्या धाग्याला त्यांनी धक्का दिला नाही. जीव, जगत आणि जगदीश्वर याविषयी त्यांनी सांगितलेले तत्वज्ञान व परतत्वाच्या प्राप्तीसाठी त्यांनी सांगितलेला साधन मार्ग वारकरी संप्रदायास आधारभूत झालेला आहे. परमात्मा व जीवात्मा वास्तविक एकच असूनही देहाच्या उपाधीमुळे वेगवेगळे भासतात. देह हा विनाशी आहे. प्राणी मात्र जन्मापूर्वी व मृत्यूनंतर अव्यक्तच असतात. ते मध्येच व्यक्त होतात. चैतन्यावर भासणारा हा आकार स्वप्नवत किंवा माईक आहे, असा अद्वैतवाद त्यांनी सांगितलेला आहे. येर मध्ये ते प्रतिभासे ते निद्रिता स्वप्न जैसे, आकार हा मायावशे सत्स्वरूपी. तैसे सकळ हे मूर्त जाणपा माया कारित, जैसे आकाशी बिंबत अभ्रपटल. तैसे आधीची जे नाही तया लागी तू रुदसी काही, तू अविट ते पाही चैतन्य एक. अशा प्रकारे पिंड ब्रह्मांडाला व्यापून असणाऱ्या अविनाशी चैतन्याचा अद्वैतवाद, चैतन्याच्या दृष्टीने अजातवाद आणि पिंड ब्रह्मांडाच्या दृष्टीने मायावाद सांगून त्यांनी जीव ब्रह्मैक्य व विश्व ब्रह्मैक्य प्रतिपादलं. दुसरा मुद्दा होता विवेक जागृती. विवेक जागृती हे त्यांच्या कार्याचं दुसरं सूत्र होतं. भागवत धर्म हा विवेकप्रधान धर्म आहे. कोणत्याही प्रकारची अतिरेकी, ऐकांतिक व आग्रही भूमिका न घेता वैयक्तिक व सामाजिक जीवनात लौकिक व पारलौकिक क्षेत्रात समतोल राखणारे जीवनविषयक तत्वज्ञान या धर्मानं सांगितलेलं आहे. याच विवेकप्रधान धर्माचा ज्ञानदेवांना प्रसार करायचा होता. भगवंतांनी सज्जनांचं रक्षण, दुर्जनांचं पारिपत्य आणि धर्मसंस्थापना असे आपल्या अवताराची तीन कार्य सांगितली होती. ज्ञानदेवांनी त्यावर टीका करताना त्यांचे आणखी एक कार्य सांगितले आहे. मी अविवेकाची काजळी फेडून विवेकदीप उजळी, तै योगिया पाहे दिवाळी निरंतर, असे श्रीकृष्ण मुखाने ज्ञानदेव बोललेले आहेत. अविवेकाची काजळी काढून विवेकदीपाचा प्रकाश देण्यासाठी ज्ञानदेवांचा अवतार होता. अतिरिक्त विषयासक्ती किंवा दुसऱ्या टोकाला जाऊन कर्मसन्यास घेऊन केलेला वैराग्याचा पुरस्कार, या दोन्ही गोष्टी अविवेकाच्या आहेत. विवेक म्हणजे बुद्धीची पृथक्करण करण्याची शक्ती. सत्य, असत्य, नित्य, अनित्य, चांगलं वाईट यांचं पृथक्करण करून निवड करणे हे बुद्धीचं कार्य आहे. अध्यात्मशास्त्राचा अधिकारी होण्यासाठी सुद्धा नित्यानित्य वस्तू विवेक आवश्यक आहे.
ज्ञानदेवांनी चांगले वाईट ठरवणाऱ्या बुद्धीला आवाहन केले आहे. ज्या चुकीच्या समजुती रूढ झालेल्या होत्या त्यावर त्यांनी बोट ठेवलेले. डोळे मिटून वेदप्रामाण्य मानतानाही विवेक केला पाहिजे. जरी वेदे बहुते बोलले, विविध भेद सूचिले, तरी आपण हित आपुले तेची घेपे. सूर्य उगवल्यावर सर्व मार्ग दिसू लागतात, म्हणून आपण काही सगळ्याच मार्गाने जात नाही. त्याप्रमाणे वेदात जरी खूप गोष्टी सांगितलेल्या असल्या तरी ज्ञानी लोक कालबाह्य गोष्टींचा त्याग करून कालोचित गोष्टींचा स्वीकार करतात. मध्ययुगीन काली यज्ञविद्या ही काम्यकर्मे करणाऱ्या कर्मठ मंडळींच्या हातात सापडलेली होती आणि विधी निषेधाच्या अवडंबराखाली दडपली गेली होती. यज्ञमंडपातील धुराने धूसर झालेली होती. यज्ञसंस्थेच्या प्रचंड सांगाड्यात त्याग हे मूलतत्वच नाहीसे झालेले होतं. अतिरिक्त प्रमाणात प्राणीहिंसा होऊ लागली होती. तेव्हा भागवत धर्माने प्राणीहिंसेचा विरोध केला. काम्य यज्ञ निषिद्ध ठरवले. आहुती देऊन होणारा यज्ञ हे त्यागाचे प्रतीक असून मनुष्याचे सर्व जीवनच त्यागमय झाले पाहिजे या कल्पनेचा पुरस्कार त्यांनी केला. ही कल्पना गीतेत अस्पष्ट रीतीने व्यक्त झालेली होती. ज्ञानदेवांनी त्या यज्ञाचे सूक्ष्म रूप समजावले. यज्ञ म्हणजे स्वधर्म असा अभिनव अर्थ त्यांनी सांगितला. स्वधर्म जो बापा तोची नित्य यज्ञ जाणपा, म्हणून वर्ताता तेथ पापा संचारू नाही. म्हणून स्वधर्मानुष्ठान ते अखंड यज्ञ याजन, जो करीतया बंधन कहीच न घडे. समाज कल्याणकारक प्राप्त कर्तव्यांचे निर्हेतुक आचरण करणे हाच खरा यज्ञ आहे. ही विकसित यज्ञ संकल्पना त्यांनी व्यक्त केली व यज्ञ संबंधीचा विवेक शिकवला. खरा धर्म कोणता आणि धर्माच्या नावाखाली केल्या जाणाऱ्या गोष्टी कोणत्या याचेही विवेचन त्यांनी यज्ञ संकल्पना स्पष्ट करण्याच्या निमित्तानं केलेलं आहे. तुम्ही व्रते नियमू न करावे, शरीराते न पीडावे, दुरी केही न वचावे, तीर्थासिगा. योगादिके साधने, साकांक्ष आराधने, मंत्रयंत्र विधाने झणी करा. देवतांतरा न भजावे, हे सर्वता काहीच न करावे. तुम्ही स्वधर्म यज्ञ यजावे अनायासे. तैसा स्वधर्म रूप मखू, हाची सेव्यू तुम्हा एकू, ऐसे सत्य लोकनायकू बोलता झाला. व्रते, उपवास, तीर्थयात्रा, योगादिक साधन, सकाम ईश्वराराधना, मंत्रयंत्रादी शक्तींची उपासना म्हणजे धर्माचरण नव्हे. कर्तव्य कर्म करणे हाच खरा धर्म आहे. समाजाचा अधपात करणाऱ्या धार्मिक समजुतींचा निषेध करून ज्ञानदेवांनी फलेच्छारहित स्वधर्माचरण करणे हाच खरा धर्म असल्याचा बोध केला.
पायाभरणीच्या कार्यामध्ये तिसरा महत्त्वाचा मुद्दा होता बहुजन समाजाला समाविष्ट केलं. भागवत धर्मामध्ये बहुजन समाजाला समाविष्ट केलं. हाच अंतरीचा विवेक त्यांना ब्रह्मविद्या ही सर्व प्राणीमात्रांसाठी आहे हे सांगत होतं. वेदोपनिषदातील ब्रह्मविद्येचा अधिकार फक्त त्रैवर्णिकांनाच आहे ही गोष्ट त्यांना मान्य नव्हती. परब्रह्म जाणून घेण्याची पात्रता व इच्छा ज्यांच्या ठिकाणी आहे त्या सर्वांना ब्रह्मविद्येचा अधिकार आहे. जात वर्ण यावर अधिकार ठरत नाही हे लक्षात घेऊन त्यांनी आपले कार्य समाजाभिमुख केले. सामाजिक समता प्रस्थापित करण्यासाठी मुळापासून प्रारंभ केला. लोकधारणा उंचावण्याची तळमळ त्यांना सतत लागलेली होती. लोकांबरोबर राहून लोकांशी जवळीक साधून विश्व हे मोहरे लावण्यासाठी त्यांनी पराकाष्ठा केली. समाजाकडून निंदा, अवहेलना, छळ सहन करून सुद्धा त्यांनी पर्यायी समाजाची निर्मिती केली नाही. वेगळा पंथ किंवा वेगळा संप्रदाय स्थापन केला नाही. उलट समाजाच्या स्वीकार शक्तीच्या मर्यादेचे भान ठेवून त्याला जवळ करून त्या समाजाला कळेल अशा भाषेत बोध केला. संस्कृतच्या बंदीशाळेत अडकलेली ब्रह्मविद्या मोकळी करून ती मराठी भाषेत आणली. प्रवृत्ती निवृत्ती यांचा समन्वय साधून सामान्यांची जीवने पारमार्थिक विचारांनी उजळून टाकली. त्यामुळे बहुजन समाजाला आत्मविकासाचा मार्ग सापडला. म्हणून कुळजाती वर्ण हे अवघेची गा अकारण, येथ अर्जुना माझेपण सार्थक एक. तैसे क्षत्रिय वैश्यस्त्रिय का शूद्र्य अंत्य जातीय, जाती तवची वेगळा लिया जवन पवती माते. मग जाती व्यक्ती पडे बिंदुले, जेव्हा भावे होती मज मीनले, जैसे लवणकण घातले सागरा माझी. स्त्री, शूद्र, अंत्यज कोणीही असला तरी त्याला ईश्वर प्राप्ती करून घेण्याचा समान अधिकार आहे असं सांगून भक्ती मार्गात समता निर्माण केली. लोकसंग्रहाकडे दृष्टी ठेवून त्यांनी केलेले कार्य हे दीपस्तंभासारखं ठरलेलं आहे. ही त्यांच्या पायाभरणीची तिसरी महत्वाची गोष्ट होती. पायाभरणीच्या उद्योगातला महत्वाचा आणखी एक मुद्दा होता, तो म्हणजे कर्मयोगाची प्रस्थापना. अद्वैताचे अधिष्ठान वारकरी संप्रदायाला दिल्यावर त्या अद्वैतानुभूतीचा मार्ग सुद्धा तत्ववेत्याला सांगावा लागतो. कर्मे ईशु भजावा हा मार्ग सांगून त्यांनी कर्मयोग, ज्ञानयोग आणि भक्तियोग यांचा समन्वय केला. शंकराचार्य, जैन, बौद्ध, महानुभाव पंथ, नाथपंथ या सर्वांनी अतिसंन्यासावर भर दिलेला होता. कर्मकांडातून मुक्तता मिळवण्यासाठी उदयास आलेले हे पंथ आचारधर्मांच्या कर्मकांडात अडकलेले होते. अतिसंन्यास हा सर्वांना पेलवणारा नसतो. बहुजन समाजाची ओढ प्रवृत्तीकडेच असते. तसेच जन्माला आलेला कोणताही प्राणी कर्माशिवाय राहूही शकत नाही. अशा परिस्थितीत कर्मत्यागाच्या अट्टहासानं कर्मत्याग पत्करणं हे योग्यही नव्हे. त्यापेक्षा कर्तव्य कर्म करून पारमार्थिक मोक्ष मिळवता येत असेल तर तोच मार्ग हिताचा ठरू शकतो. आणि त्या दृष्टीनं वैदिक काळापासून भागवत धर्माची चळवळ सुरू झालेली होती.
पुत्रप्राप्ती, रोगनिवारण, पर्जन्यवृष्टी, धनलाभ इत्यादी प्रापंचिक सुख साध्य बनते तेव्हा देव साधन बनतो. ही धर्माची नीचतम अवस्था आहे. परंतु सुखदुःखातून, पापातून अथवा बंधनातून मुक्त होण्यासाठी म्हणजेच मोक्षासाठी तप, संयम व ईश्वराराधना सांगणारा धर्म ही धर्माची उच्चतम अवस्था आहे. त्यासाठी वैदिक धर्मातील उपयुक्त तत्वांचा पुरस्कार व अनुपयुक्त तत्वांचा त्याग करून त्याचे विकसित रूप म्हणून भागवत धर्म उदयास आलेला होताच. कर्मे ईशु भजावा असं सांगून ज्ञानदेवांनी भागवत धर्माला एक वेगळं परिमाण दिलं. या धर्माला प्रवृत्ती निवृत्ती यांच्या समन्वयावर अधिष्ठित केलं. त्याकरता त्यांनी श्री शंकराचार्यांनी सांगितलेल्या कर्मसन्यासाचा मार्ग अमान्य केला. पूर्वापार चालत आलेली व्यावसायिक कर्मे करीत राहून कर्मफळाची आसक्ती ठेवली नाही की मोक्षाला आडकाठी येत तर नाहीच, पण अशी कर्मे मोक्षाला उपकारकच ठरतात असं सांगितलं. तेथ ऐहिक तरी न नशे आणि मोक्षू तो उरला असे, जेथे पूर्वानुक्रम दिसे चोखाळत. कर्माधारे रहाटीजे परिकर्मफळ न निरीक्षिजे, जैसा मंत्र्यज्ञ न बाधिजे भूतबाधा. गीतेतील कर्मयोगाचे हे ऐहिक आणि पारलौकिक समन्वयाचे महत्त्व स्पष्ट करून त्यांनी बहुजन समाजाला कर्माची प्रेरणा दिली. त्यासाठी स्थितप्रज्ञ, गुणातीत, प्राप्त पुरुष, भक्त वगैरे आदर्श समाजासमोर ठेवले. ज्ञानदेवांनी ज्याचा पाया घातला तो भागवत धर्म कर्मप्रधान भक्तीचा पुरस्कार करणारा आहे. त्याला फक्त काम्य कर्मांचा संन्यास मान्य आहे. स्वधर्मप्राप्त नित्य नैमित्तिक कर्मे निष्काम बुद्धीने करून ईश्वरार्पण करणे हा भागवत धर्माचा आचारविषयक प्रमुख सिद्धांत. तो त्यांनी आपल्या ज्ञानेश्वरी ग्रंथात उद्घोषला. देहासक्तीमुळे मनुष्य कर्तव्यच्युत होतो, म्हणून कर्मयोगाने शरीरपर न होता ईश्वरार्पण बुद्धीने कर्मे करावीत व असे आचरण करीत असता अवसरोचित भोग भोगावेत असा उपदेश त्यांनी केला. तुवा शरीरपरा नोहावे, कामना जात सांडावे, मग अवसरोचित भोगावे भोग सकळ. ईश्वर भक्ती हे निष्काम कर्मयोगाचं एक प्रमुख अंग आहे. तरी उचिते कर्मे आघावी, तुवा आचरोनी मज अर्पावी, परिचित्तवृत्ती न्यासावी आत्मरूपी. तैसे स्वामीची या मनोभावा, न चुकीजे हेची परमसेवा, येर तेगा पांडवा वाणिज्य करणे. ईश्वराच्या इच्छेप्रमाणे प्राप्त कर्मे करणे हीच त्या ईश्वराची श्रेष्ठ सेवा आहे, नाहीतर तो फक्त व्यापारच ठरेल. अशा प्रकारे भौतिक पातळीवरील कर्मयोग भक्तियोगाच्या दैवी पातळीवर नेऊन त्यांनी कर्मयुक्त भक्तीची ज्ञानयोगात परिणती केलेली आहे.
ईश्वराचे सर्वात्मकत्व जाणलं तरच कर्तव्य कर्माने त्याची भक्ती करता येते. ईश्वर हा विशिष्ट आकाराचा एकदेशी नसून त्याची सर्वात्मकता जाणून घेतली पाहिजे. अर्थातच केवळ मूर्तीतच देव मानणे हे मूर्खपणाचं आहे. मूर्ती हे प्रतीक आहे. त्यामुळे गंधम फुलांनी मूर्तीची होणारी पूजा ही खरी पूजा व भक्ती नव्हे हेही ज्ञानदेवांनी स्पष्ट केलं. स्थूल आकार म्हणजे ईश्वर हे अज्ञान जोपर्यंत दूर होणार नाही तोपर्यंत ईश्वराची खरी भक्ती होणार नाही. तैसे स्थूलाकारी नाशिवंते भरवसा बांधोनी चित्ते पाहती मज अविनाशाते तरी कायचा दिसे. नाशिवंत स्थूल आकार म्हणजे ईश्वर असा निश्चय करून ईश्वर पाहू गेल्यास ईश्वर कसा दिसेल? स्वकर्म कुसुमाने पूजा करून साधक ज्ञाननिष्ठा प्राप्त करून घेतो. ज्ञानमार्ग हस्तगत झाला की भक्ती प्रकट होते व भक्तीच्या योगे तो ईश्वराशी एकरूप होतो. अशा प्रकारे ज्ञानदेवाने विशुद्ध भक्तीचा पाया वारकरी पंथाला घालून दिला. नैष्कर्म्य सिद्धीला कर्माची आवश्यकता पटवून दिली व प्रवृत्तीतून निवृत्तीचा मार्ग दाखवला. त्यांचं हे कार्य वारकरी पंथाला दीपस्तंभ ठरलेलं आहे.